आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
अवधान येथे कानबाई मातेचे वाजत गाजत विसर्जन, गावात उत्साहाचे वातावरण. अवधान उपनगर येथे रविवारी दुपारी कानबाई मातेचे उत्साहात स्वागत व विधिवत स्थापना करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी मातेची पूजा आरती करून कानबाईला रोटांचा नैवेद्य दाखवण्यात आला. तर सोमवारी दुपारी कानबाई मातेचे वाजत गाजत एम I D C तलावात विसर्जन करण्यात आले. कानबाईची रविवारी दुपारी विधिवत स्थापना करण्यासाठी महिलांची सकाळपासूनच लगबग सुरू झाली होती. घरोघरी आकर्षक कानबाई मातेची अलंकारांनी सजवून चौरंगावर विधिवत स्थापना करण्यात आली होती. सायंकाळी कानबाई मातेची पुरणपोळी, सार भाता, रोटचे नैवेद्य मातेसमोर ठेवून पूजन आरती केली. पूजेच्या वेळी सर्व भाऊबंदकीचे लोक पूजेसाठी हजर राहतात. हा नैवेद्य अर्थात प्रसाद फक्त जवळील भाऊबंदकीतील लोकांसाठी असतो, तेच तो सेवन करतात. रात्रभर भक्तांनी कानबाई मातेचा खानदेशी गाण्यांवर नृत्य करत रात्रभर जागरण केले. यामुळे उत्साहाचे वातावरण दिसून आले. सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास वाजत गाजत कानबाई मातेची मिरवणूक गावातील प्रमुख रस्त्यांनी काढण्यात आली. ही मिरवणूक गावाबाहेरील एम I D सीतील महादेव मंदिर परिसरात जाऊन कानबाई मातेची आरती करून मंदिर परिसरात असलेल्या तलावात विधिवत पूजा करून विसर्जन करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.